महानगरपालिकेत सुद्धा जर आमच्यावर अत्याचार आणि अन्याय होत असेल आणि आपल्या पद्धतीने त्यांनी सोयीनुसार केले असतील तर आम्ही याच्यावर हरकत घेऊ.
म्हणजे नाचता येईना अंगण वाकडे अशी विरोधकांची परिस्थिती झालेली आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून महापालिका निवडणुकीचे पडघम वाजू लागले असून कोल्हापुरात इच्छुकांची जोरदार तयारीही सुरू झाली. राजकीय जोडण्या लावत मतदारसंघात राजकीय पक्षांची यंत्रणाही कामाला लागली. यानंतर बुधवारी ज्या क्षणाची प्रतीक्षा सर्वांना होती ती कोल्हापूर महापालिकेची प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली. महापालिका निवडणुका या चार सदस्य प्रभाग रचनेनुसार घ्याव्यात अशा सूचना राज्य सरकारने दिल्यानंतर कोल्हापुरात नव्यानं प्रारूप प्रभाग रचना तयार करण्यात आली. नव्या प्रभाग रचनेनुसार वीस मतदारसंघ जाहीर करण्यात आले असून यात एक मतदारसंघ हा पाच सदस्य संख्येचा असणार आहे. प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये मात्र कलगीतुरा रंगलाय. याआधीच कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मतदारसंघ जाहीर होताच महाविकास आघाडीने न्यायालयात धाव घेतली, तर महापालिकेची प्रारूप प्रभाग रचना जाहीर होताच पुन्हा न्यायालयात आव्हान देण्यासाठी महाविकास आघाडी धाव घेणार आहे. यावेळी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी महायुतीने सोयीनुसार प्रभाग रचना करण्यात आल्याचा आरोप केलाय.
आज या ठिकाणी जर प्रभाग रचना चुकीच्या पद्धतीनं आखली गेली असेल, सत्तेचा गैरवापर करून या ठिकाणी जर अशा पद्धतीने केले असेल, जिल्हा परिषदमध्ये आपण पाहिलं असेल सर्किट बेंचला पहिलंच आपण या ठिकाणी रिट पिटिशन दाखल केलेलं आहे आणि अशाच पद्धतीने जर यांच्या यामध्ये आम्ही आक्षेप तर नोंदवणारच, त्याच्यावर रीतसर हरकती घेणारच, पण तीव्रपणे याला विरोध करून आज सर्किट बेंचच्या समोर आम्ही गेलो आहे. त्याच पद्धतीनं महानगरपालिकेत सुद्धा जर आमच्यावर अत्याचार आणि अन्याय होत असेल आणि आपल्या पद्धतीनं त्यांनी सोयीनुसार केले असतील तर आम्ही याच्यावर हरकत घेऊन या ज्या नैसर्गिक न्याय तत्वानुसार यांना हे करायला लावणार.
नव्यानं झालेल्या प्रभाग रचनेत सत्ताधाऱ्यांनी आपल्याला पूरक असा मतदारसंघ बांधून घेतल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. यावर भाजपचे नेते महेश जाधव यांनी पारदर्शकपणे ही प्रभाग रचना करण्यात आल्याचं म्हणत विरोधकांना टोलाही लगावलाय.
तर पहिल्यांदा नाही, या अगोदर ऐंशी पंच्याऐंशी दशकामध्ये तीन तीन वार्ड एकत्र होते, पण आताही पुन्हा एवढ्या वर्षानंतर परत चार वार्डाचा एक प्रभाग ही रचना झालेली आहे, आज डिक्लेअर झालेली आहे. ही अतिशय लोकांच्या आणि सगळ्या महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची रचना होती, ती आज पूर्ण झाली आहे. आता यावरती हरकती येतील, तर हरकती आल्यानंतर मग अंतिम यादी जाहीर झाल्यानंतर प्रत्यक्ष या निवडणुकीला खरं तर सामोरं जाता येईल. पण जी झालेली प्रक्रिया आहे ती संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणानं प्रशासनाचे सर्व अधिकाऱ्यांनी अतिशय यामध्ये मेहनत घेऊन ही रचना तयार केलेली आहे. विरोधकांच्या मध्ये कुठलीही यामध्ये आरोप हे प्रत्येक जण होतच असतात. ज्याची सत्ता असते त्या विरोधात विरोधी ज्या लोक असतात ते नेहमी असं म्हणतच असतात की चुकीच्या पद्धतीने केले, सत्तेचा गैरवापर केलाय, म्हणजे नाचता येईना अंगण वाकडे अशी विरोधकांची परिस्थिती झालेली आहे. तुम्ही प्रश्न विचारायच्या अगोदरच मी तुम्हाला सांगतो, यावेळच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष महायुतीची सत्ता शंभर टक्के येणार. कारण कोल्हापूरचा विकास एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आता प्रश्नच काय राहिलेला आहे कोल्हापूरचा? कोल्हापूरची हद्दवाढीचा एक विषय राहिलाय, तोही आता या आपल्याच काळात मार्गी लागणार आहे. आणि चाळीस वर्षाचा प्रश्न जो प्रलंबित होता सर्किट बेंचचा, ते आपल्याला खंडपीठ या ठिकाणी निर्माण झालेला आहे. हे सरकार याच सरकारनं ते केलेलं आहे. आणि आज तर काल तर आपल्या मराठ्याच्या आरक्षणाचा विषय सुद्धा मार्गी लावलेला आहे. त्यामुळे विरोधकांच्याकडे आता आवाज उठवायला म्हणजे काही प्रश्न मांडायला राहिलेलाच नाही. त्यामुळे माझ्या मते या सर्वांची डिपॉझिट जप्त होईल अशा पद्धतीचे आमचे उमेदवार प्रचंड मताने बहुसंख्येने निवडून येतील. आणि काय पाहिजे?
महाविकास आघाडीने महापालिका प्रारूप प्रभाग रचनेवर नाराजी व्यक्त केली तर सत्ताधाऱ्यांनी समाधान व्यक्त करत शहराच्या हद्दवाढीचा प्रश्नही लवकरच निकालात लागेल असं मत व्यक्त करत प्रत्युत्तर दिले. महापालिका प्रारूप प्रभाग रचना जाहीर होताच प्रभागात ज्यांची यंत्रणा युद्ध पातळीवर कामाला लागलीय त्या इच्छुकांनी मात्र समाधान व्यक्त केल्याचं पाहायला मिळालंय. तर महाविकास आघाडीने आमच्यावर महापालिकेतही अन्याय होणार असेल तर आम्ही हरकत घेणार अशी भूमिका जाहीर केली आहे. Lokmat डॉट कॉम साठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.